शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी Laxman Jagtap, United Genetics India Private Limited या कंपनीकडून आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण अ, प्रगतशील शेतकरी विश्वास भाऊ सासे यांच्याकडं सिमला मिरची आपली प्रियंका शून्य पाच या वाहनाचा अनुभव बघण्यासाठी आलेलो आहे. आज आपण अ, त्यांच्या तोंडून काय अनुभव आहे हे जाणून घेणार आहे. तर तत्पूर्वी अगोदर त्यांची ओळख करून घेऊ आणि त्यांचा अनुभव जाणून घेऊ. भाऊ नमस्कार, मला आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव विश्वास चिंदू सासे, मुक्काम नांदवल, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. मोबाईल नंबर ब्याण्णव त्र्याहत्तर सदुसष्ट चौदा अडतीस.
अं, भाऊ मला सांगा, आपण जी कॅप्सिकम लावलेली आहे, ढोबळी मिरची लावलेली आहे, ती कोणती लावली आहे आणि कोणत्या कंपनीची लावलेली आहे?
मी ते प्रियंका पाच म्हणून अ, जात आहे आणि युनायटेड कंपनीची आहे.
हा. बरं, अं, किती वर्षापासून लावताय तुम्ही?
हं. मला जवळ सात आठ वर्ष झाले हे.
सात आठ वर्षापासून प्रियंका शून्य पाच हे वाण लावत आहे.
हां, प्रियंका शून्य पाच. हं.
तर अं, मला सांगा, या वर्षीची लागवड तुम्ही कधी केली होती?
यावर्षी लागवड आम्ही एक अ, एक डिसेंबर ते पाच डिसेंबरच्या दरम्यान झालेली आहे लागवड.
एक डिसेंबर ते पाच डिसेंबरच्या दरम्यान झाली आहे.
पाच डिसेंबर. हं.
आता तुमचा किती तोडा चालू आहे हा?
हा दुसरा तोडा आहे.
पहिला तोडा झाला.
पहिला तोडा झाला.
बरं, पहिला तोडा किती दिवसापूर्वी झाला?
तो अ, जवळ आठ दिवसापूर्वी, आठ आठ दहा दिवसापूर्वी.
आठ दिवसापूर्वी झाला. म्हणजे अं, रोप लावल्यापासून पंचावन्न ते अठ्ठावन्न दिवसात पहिला तोडा झाला आणि आज हा दुसरा तोडा चालू आहे. दुसऱ्या तोड्यात तुम्हाला किती माल निघालाय?
दुसऱ्या तोड्याला मला जवळ चार टन मारलं ची अपेक्षा आहे. म्हणजे दोन टन आज तोडलेलं आहे आणि राहिलाय तो दोन टन होईल असं.
अपेक्षा. हा, बरं, दुसऱ्या तोड्यात त्यांना चार टनाची अपेक्षा आहे. अं, भाऊ मला सांगा की आपण जे प्रियंका शून्य पाचचे फळं बघतोय या, तर अं, याची काय खासियत वाटते तुम्हाला? हे का लावताय तुम्ही प्रियंका शून्य पाच?
हे फळ आहे ते जाड चामडी आहे त्याची, म्हणजे हां, आणि म- मार्केटमध्ये वाहतुकीत चांगलं आहे, म्हणजे ते खराब होत नाही लवकर आणि रेट चांगला मिळतो याला.
जाड चामडी आहे. हा, बरं, आज काय रेट चालू आहे आता सध्या?
वजन वजन चांगलं आहे. आता बत्तीस तेहतीस रुपये चालू आहे आता.
बत्तीस तेहतीस रुपये चालू आहे. अं, वजन बी चांगलं आहे, कातडी जाड आहे, ट्रान्सपोर्टला चालते, या कारणास्तव लावताय.
हम्म.
बरं, मला सांगा, रोगप्रतिकारक क्षमताबद्दल काय सांगाल? याच्या तुलनेत आणि बाकीच्या तुलनेत काय सांगाल?
हां, नाही, रोगप्रतिकार शक्ती याची चांगली आहे.
चांगली आहे.
हां, म्हणजे लवकर रोगाला बळी पडत नाही ते.
बरं, लवकर रोगाला बळी पडत नाही. बरं, या आपण बघू शकता फळाची क्वालिटी आणि हा तोडलेला त्यांनी अं, माल आहे. हा मालाची ही क्वालिटी बघू शकता तुम्ही. अं, एक सुंदर वाण आहे प्रियंका शून्य पाच, अं, एकदम भरघोस उत्पन्न देणारा वाण आहे. याच्या साधारणतः अं, फळांचं वजन एकशे ऐंशी ग्रॅम ते दोनशे वीस ग्रॅम पर्यंत भरतं आणि तोडायला सोपी जाते. रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे. याची कातारी जाड आहे, जेणेकरून तुम्ही लॉंगच्या मार्केटला म्हणजे दूरच्या मार्केटसाठी घेऊन जाऊ शकता. ट्रान्सपोर्टला चालणारी वाहन आहे. रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे, ट्रान्सपोर्ट चांगला आहे आणि शेतकऱ्याला अजून काय पाहिजे असते? ज्या शेतकऱ्यांना क्वालिटी पाहिजे असतात त्या युनायटेड जेनेटिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या प्रियंका शून्य पाच या वाहनामध्ये सर्व आहेत. म्हणून अं, हे नांदोळचे शेतकरी गेल्या सहा ते सात वर्षापासून प्रियंका शून्य पाचचीच निवड करतात आणि भरघोस उत्पन्न घेतात. भाऊ, अं, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. नमस्कार.